मित्रांनो, विषय काय माहिती का, ज्यावेळेस आपण कांद्याची पुनर्लागवड करतो रोपाची, तर कधी कधी जे रोप हे जमिनीमध्ये आपल्याला सडलेलं पाहायला मिळतं, कांदा पूर्णपणे मरून जातो. हे नेमकं का होतंय, तुम्ही याचा कधी विचार केलाय का? मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये काही बुरशीजन्य रोगाचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. आता हा तर कांद्याचं रोप ओके, परंतु हे जी मूळ आहे तर या मुळाचा विकासच होत नाही आणि हा जो काही कांद्याची गाठ असते मित्रांनो, तर ती गाठसुद्धा आपल्याला जळून गेलेली पाहायला मिळते. तर या बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण करण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे वीस पंचवीस दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा कांदा पीक असतो, तर अशा टायमाला जर तुम्ही कोणतीही फवारणी केली तर जमिनीमधला जो काही बुरशीजन्य रोग आहे तर तो तिथं कंट्रोलमध्ये येत नाही. मग याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता मित्रांनो, तुम्ही पाच दहा दिवसाच्या आसपास जो काही बेसल खताचा डोस टाकणार आहे किंवा कांदा लागवडीपूर्वी जो काही खत व्यवस्थापन करणार आहे तर त्याच्यामध्ये एखादं चांगलं बुरशीनाशक त्या खताला कोटिंग करून आपल्याला आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये मित्रांनो एकतर तुम्ही ब्ल्यू कॉपरचा वापर करू शकता पाचशे ग्राम प्रति एकरासाठी, किंवा एक एंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या नावाचं सुद्धा अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे, तुम्ही त्याचा अडीचशे ते तीनशे ग्रॅम वापर करू शकता खतामध्ये मिक्स करून प्रति एकरासाठी. आणि अशा प्रकारे शेतात ते जे काही खत आहे तर ते फेकून द्या. यानं काय होईल, तुमची पूर्ण जी जमीन आहे तर ती निर्जंतुकीकरण होण्यासाठी फायदा होईल आणि जे काही बुरशीजन्य रोग आहेत तर ते जमिनीमध्येच नियंत्रित होण्यासाठी फायदा होईल. धन्यवाद.